नमस्कार, मी अमोल बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. अंबड तालुक्यातील अनेक फळबाग शेतकरी एकत्र येऊन त्यांनी दिला आंदोलनाचा इशारा.
या दुष्काळामध्ये माझी जी बाग होरपळलेली, माझ्या बांधवांच्या ज्या बागा जळून खाक झालेल्या आहेत, त्या सर्वांच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. उद्या आम्ही निवेदन देण्यासाठी शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमचा न्याय हक्क मागण्यासाठी शासनाकडे जात आहोत. कारण की शासनाला आमच्या दारात यायला जर वेळ नसेल, आमच्या वेदना यांना जाणून घ्यायला वेळ नसेल आणि लोकप्रतिनिधींना जर आमच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला जर त्यांना फक्त निवडणुका आणि मतदान यापुरतं जर आम्ही लागत असेल तर आम्हाला आमचा आवाज स्वतःला बनावा लागेल. म्हणून आमचा आवाज आम्ही शेतकरी या ठिकाणी सर्व एकत्र जमलो आहोत. आम्ही या प्रेसच्या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना सुद्धा आवाहन करतो की तुम्ही या निवेदन देण्यासाठी आमच्यासोबत सहभागी व्हा आणि आमचा आवाज बुलंद करा. त्या ठिकाणी या ठिकाणी आम्ही सर्व जालना जिल्ह्यातील फळ फळबाग शेतकरी एकत्र आलो आहोत आणि आम्हाला जे झालेलं नुकसान आहे, आम्हाला हे झालेलं नुकसान आहे, आमचं या ठिकाणी झाडं जळालेलं नाहीत तर आमचं भविष्य जळालेलं आहे, आमच्या मुलांचे शिक्षण जळालेलं आहे, आमच्या मुलींचे लग्न जळालेले आहेत, आमच्या पोरांचे होणारे लग्न या ठिकाणी थांबलेले आहेत. या सर्व अडचणी घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जात आहोत आणि या ठिकाणी आमचा न्याय हक्क मागले मा- देण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही तिथे उद्या जात आहोत.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.